संपूर्ण देशात केवळ एका जिल्ह्यासाठी ऐतिहासिक अशा Solapur च्या हुतात्मा नगरीत निर्माण झालेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठानं गेल्या दोन दशकात Solapur जिल्ह्यातील उच्च शिक्षणाचा गुणवत्ता वाढवण्यासाठी निश्चितच महत्त्वपूर्ण योगदान दिल्याचा गौरवोद्गार महामहिम राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस यांनी काढले. बुधवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचा एकोणीसावा दीक्षांत समारंभ उत्साहात पार पडला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी ऑनलाईन पद्धतीनं महामहिम राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस हे जोडले होते. यावेळी ते बोलत होते.
मैं अहिल्या देवी होलकर Solapur विश्वविद्यालय के प्राध्यापकों और यहाँ की पूरी टीम को बधाई देता हूँ, जिनकी कड़ी मेहनत के फलस्वरूप आज आप अपने लक्ष्य को हासिल कर पाए हैं. आज आप सबको विश्वविद्यालय के कर्मचारियों और उन सभी लोगों के प्रति भी आभार व्यक्त करना चाहिए जिन्होंने आपके लक्ष्य को प्राप्त करने में आपकी मदद की. बीस वर्ष पूर्व केवल एक जिले के लिए इस Solapur जैसे ऐतिहासिक नगरी में विश्वविद्यालय की स्थापना की गई. विगत दो दशकों में विश्वविद्यालय ने Solapur जिले के उच्च शिक्षा का आलेख बढ़ाने में महत्वपूर्ण भूमिका निभाई है.
दीक्षांत मंडपात पार पडलेल्या प्रत्यक्ष समारंभास प्रमुख अतिथी म्हणून प्रख्यात निवृत्त प्राध्यापक पद्मविभूषण प्राध्यापक एम एम शर्मा, Solapur चे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर, प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे प्रभारी संचालक डॉक्टर मलिक रोकडे यांच्यासह विविध विद्याशाखांचे अधिष्ठाता, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आदींची उपस्थिती होती.
It is high time that we do some fundamental work in anthropology, because the tribal world of India is very big and the tribes in different parts of the country have very distinctive, um, uh, uh, features, and research in these areas. Then languages must, it's a pity that in state of Maharashtra, we are not having truly outstanding departments of Marathi, including in Bombay. It's high time that we have some outstanding work in, in Marathi language. Yeah.
कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी विद्यापीठाच्या विकासाचा आढावा सादर करून विद्यापीठानं गतवर्षात शिक्षण, संशोधन, कला, क्रीडा, कौशल्य विकास आणि उद्योजकता निर्मिती या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याचं सांगितलं.
पुण्यश्लोक Ahilyadevi Holkar Solapur University Solapur has bagged the third position in General Championship of State Level Utkarsh Mahotsav. N S S Department has organized Swachh Wari, Swasth Wari, Nirmal Wari, Harit Wari, the Yuva Samod Bharat at two thousand forty-seven program organized by the university for overall development of the student. Various programs were uh, organized under the initiative of Meri Mati Meri Mera Desh. Uh, Har Ghar Tiranga program also has been successfully implemented. N S S volunteers Satyajit Balu Chavan and uh, Nagveni M. Swami was selected for the Western Regional Republic Day Parade twenty twenty-two.
या समारंभात एकूण नऊ हजार नऊशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आले. याचबरोबर सेहेचाळीस संशोधक विद्यार्थ्यांना पीएच डी पदवी तर एकोणसाठ विद्यार्थ्यांना सुवर्णपदके देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. समारंभाच्या प्रारंभी प्रशासकीय इमारतीपासून ते दीक्षांत मंडपापर्यंत दीक्षांत मिरवणूक निघाली. परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे प्रभारी संचालक डॉक्टर मलिक रोकडे हे ज्ञानदंड हाती घेऊन मिरवणुकीच्या अग्रभागी होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक ममता बोल्ली व प्राध्यापक तेजस्विनी कांबळे यांनी केले.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.